तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. सभापती केसरीमध्ये गट क्रमांक 16मध्ये अतितटीची लढत झाली. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर पळाला. चला तर आपण त्या गटाची व्हिडिओ पाहूया. गट क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पळालेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सुसगाव, SI group Karad या गाडीचा एक नंबर आला. ही गाडी सेमीसाठी पात्र ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलावरती संबंध महाराष्ट्र फिदा आहे असा नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि डावीला शिवराज शेठ इंगवले कराडकरांचा लखन पळाला. सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हरनी.